नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
23/9/2025 रोजी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे साहेब, त्याचबरोबर तालुक्याचे श्रीगोंद्याचे दंडाधिकारी तहसीलदार प्रभारी आपले सचिन महादेव डोंगरे साहेब यांना या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे वार्तांकनासाठी गेलेले तीन पत्रकारावर झालेला हल्ल्याचा निषेध नोंदवून आरोपीवर कठोर कारवाई व्हावी या मागणीचे निवेदन सदर अधिकाऱ्यांना या ठिकाणी आज दिलेला. आपले पत्रकार संघाचे अध्यक्ष आपले तुपे साहेब, त्याचबरोबर अमर घोडके साहेब, पत्रकार चंदनजी घोडके साहेब आदी पत्रकारांनी हे भेटून निवेदन समक्ष दिले ना. त्यातला विषय असा आहे, श्रीगोंदा तालुका पत्रकार संघाच्या वतीने निवेदन सादर करण्यात येते की त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे वार्तांकनासाठी गेलेले तीन पत्रकारावर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी भीषण हल्ला केला. झी 24 तास चे ब्युरो चीफ श्री योगेश खरे आणि साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे व पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने यांच्यावर स्वामी समर्थ केंद्राजवळ पार्किंग वर दगडफेक, लाथाबुक्क्या आदींनी मारहाण करण्यात आली. या हल्ल्यामध्ये श्री किरण ताजने गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पत्रकारावर वारंवार होणारे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी बाब असून सदर घटनेचा आम्ही श्रीगोंदा तालुका पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी सर्व पदाधिकारी म्हणून जाहीर निषेध नोंदवत असून आरोपीवर कठोर कारवाई करावी.